नवीन वर्षासाठी असे करा आर्थिक नियोजन. नवीन वर्ष म्हणजे संकल्पांच्या अंमलबजावणीची सुरुवात असते. व्यायाम, पर्यटन असे संकल्प तर असतातच, पण बचतीचा संकल्प करत असाल तर जानेवारी महिना सर्वोत्तम असतो. नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्यातच संपूर्ण वर्ष डोळ्यासमोर ठेवून बचतीचं धोरण ठरवता येऊ शकतं. महिलांना दीर्घकालीन आर्थिक स्थिरता प्राप्त करण्यासाठी महिलांसाठी पैसे वाचवण्याचे काही महत्त्वाचे उपाय खाली दिले आहेत. टिप नंबर 1, आपल्या उत्पन्नावर आधारित एक मासिक बजेट तयार करा. आपले उत्पन्न प्राप्त झाल्यावर आधी ठराविक रक्कम बचतीसाठी बाजूला ठेवा. बचतीच्या सवयीमुळे वेळेनुसार एक मोठी रक्कम जमा होऊ शकते. टिप नंबर 2, आपले खर्च लक्षात ठेवण्यासाठी मासिक खर्चाचा रेकॉर्ड ठेवा. टिप नंबर 3, आवश्यक खर्च, अनावश्यक खर्च यामध्ये फरक ओळखा आणि फक्त आवश्यक खर्चावरच लक्ष केंद्रित करा. टिप नंबर 4, आपल्या बचतीचे पैसे दरमहा ऑटो डेबिटद्वारे बचत खात्यात टाकून ठेवा. टिप नंबर 5, शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म उद्दिष्टांसाठी योग्य वित्तीय योजना तयार करा. रिटायरमेंट, मुलांचे शिक्षण, घर खरेदी यासारख्या दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी आर्थिक नियोजन करा. टिप नंबर 6, खरेदी करताना लिस्ट तयार करा. खरेदीसाठी जाण्यापूर्वी वस्तूंची लिस्ट तयार करा आणि त्याच्याप्रमाणे खरेदी करा. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळता येतो. टिप नंबर 7, खरेदी करताना डिस्काउंट कुपन्स आणि ऑनलाईन ऑफर्सचा फायदा घ्या. टिप नंबर 8, क्रेडिट कार्डचा योग्य वापर करा. क्रेडिट कार्डचा फक्त गरजेनुसारच वापर करा आणि वेळेत बिल भरा. टिप नंबर 9, जास्त क्रेडिट कार्ड कर्ज काढू नका. व्याजावर अतिरिक्त पैसे जातात. टिप नंबर 10, कर्ज घेताना व्याजदर तपासा. कर्ज घेण्यापूर्वी सर्व बँकांचे व्याजदर तपासा. टिप नंबर 11, कॅशबॅक ऑफर्ससाठी अनेक ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म तपासा. टिप नंबर 12, आरोग्यासाठी अचानक खर्च होऊ शकतो. त्यामुळे वेळेवर आरोग्य विमा घेतल्याने भविष्यातील आर्थिक समस्यापासून बचाव होईल. टिप नंबर 13, अन्न वाया न जाण्यासाठी आठवड्याचे फूड प्री प्लॅनिंग करा. टिप नंबर 14, घरात पाणी आणि वीज बचत करा. बिना उपयोगी पाण्याचा आणि विजेचा वापर टाळा. टिप नंबर 15, बाहेर जेवण्याऐवजी स्वयंपाक घरीच करा. टिप नंबर 16, कपडे आणि फॅशनवर संयम ठेवा. फॅशन वस्त्रांच्या खरेदीवर खर्च मर्यादित ठेवा. टिप नंबर 17, सेलमध्ये खरेदी करा. फॅशन किंवा घरगुती वस्त्र सेलमध्ये खरेदी करा.
टिप नंबर 18, अनावश्यक प्रवासासाठी गाडी न वापरता चालणे किंवा सायकल चालवा. टिप नंबर 19, खाजगी वाहनाऐवजी सार्वजनिक वाहतूक वापरणे स्वस्त ठरते. टिप नंबर 20, कायमस्वरूपी वस्तू खरेदी करण्यापूर्वी त्याबद्दल रिव्ह्यू वाचा. टिप नंबर 21, रोजची छोटी रक्कम बाजूला ठेवा. वर्षाच्या शेवटी मोठी रक्कम जमा होईल. टिप नंबर 22, लाईट्स, पंखे वेळेत बंद करा. बिनकामाचे विजेचे साधने वेळेत बंद करा. टिप नंबर 23, मोबाईल आणि इंटरनेट प्लॅन तपासा. स्वस्त आणि योग्य मोबाईल किंवा इंटरनेट प्लॅन निवडा. टिप नंबर 24, कधीकधी आवडीच्या गोष्टीवर जास्त खर्च होतो. कपडे, गॅजेट्स किंवा लक्झरी आयटम खरेदी करताना संयम बाळगा. टिप नंबर 25, फ्रीलान्स काम करून अतिरिक्त उत्पन्न मिळवा. टिप नंबर 26, फ्री क्लासेस आणि वर्कशॉप्समध्ये भाग घ्या. शिकण्यासाठी मोफत उपलब्ध असलेल्या वर्गाचा फायदा घ्या. टिप नंबर 27, सोशल मीडिया फॉलो करून ऑफर्स मिळवा. ब्रँड्सच्या सोशल मीडिया पेजेस फॉलो करून ऑफर्स मिळवा. टिप नंबर 28, फक्त पैसे बचत करण्यापेक्षा ते योग्य ठिकाणी गुंतवावे. शेअर बाजार, म्युच्युअल फंड्स, फिक्स्ड डिपॉझिट किंवा PPF सारख्या पर्यायांचा विचार करा. फायनान्स प्लॅनिंगसाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. टिप नंबर 29, कर्जाचे व्याजदर कमी असतील तर त्याचा रिफायनान्सचा विचार करा. टिप नंबर 30, प्रत्येक महिन्याला एकतरी अनावश्यक खर्च टाळा. टिप नंबर 31, पुन्हा वापरता येणाऱ्या वस्तूंपासून बचत करा. टिप नंबर 32, वापरलेले कपडे दान करा किंवा विक्री करा. अनावश्यक कपडे विकून पैसे कमवा. Tip number 33, DIY, do it yourself वस्तू बनवा. स्वतःहून काही वस्तू बनवून खर्च वाचवा. टिप नंबर 34, चांगले आर्थिक फायदे मिळवण्यासाठी SIP गुंतवणूक सुरू करा. टिप नंबर 35, नवीन खरेदी करण्याऐवजी जुनी वस्तू दुरुस्त करून वापरा. टिप नंबर 36, वस्तू खरेदी करण्याआधी त्याची खरोखरची आवश्यकता तपासा. टिप नंबर 37, कर्ज परतफेड लवकर केल्याने व्याजाचा खर्च कमी होतो. टिप नंबर 38, थोडे जास्त काम करून बोनस मिळवा. अतिरिक्त काम करून बोनस किंवा ओव्हरटाईम कमवा. टिप नंबर 39, नवीन कौशल्य शिकण्यासाठी फ्री ऑनलाईन कोर्सेसचा लाभ घ्या. टिप नंबर 40, क्वालिटीवर खर्च न करता स्वस्त पण टिकाऊ वस्त्र निवडा. टिप नंबर 41, आरोग्य आणि फिटनेससाठी घरीच व्यायाम करा. जिममधून पैसे वाचवण्यासाठी घरीच व्यायाम करा. टिप नंबर 42, आपले छंद व्यवसायात बदला. आपले छंद उत्पन्नाचे साधन बनवा. टिप नंबर 43, ऊर्जा बचतीसाठी स्मार्ट लाईट्स, स्मार्ट थर्मोस्टॅट किंवा वीज बचत करणारी उपकरणे वापरा. टिप नंबर 44, फर्निचर, कपडे किंवा इलेक्ट्रॉनिक्स भाड्याने घेण्याचा विचार करा, विशेषतः जेव्हा ते फक्त काही काळासाठी आवश्यक असतील. टिप नंबर 45, घरी नवीन पदार्थ शिकून बाहेर जेवणावर खर्च कमी करा. टिप नंबर 46, ब्युटी पार्लर किंवा स्पावर खर्च करण्याऐवजी DIY skin care किंवा केसांची काळजी घरी घ्या. टिप नंबर 47, प्रवासाचा खर्च कमी करण्यासाठी सिटीमध्ये फिरणे किंवा जवळच्या ठिकाणी हायकिंग करणे. टिप नंबर 48, कपडे, इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर इत्यादी गोष्टी सेकंड हँड खरेदी केल्यास खर्च कमी होईल. टिप नंबर 49, तांत्रिक ज्ञानाचा वापर करून ऑनलाईन शॉपिंगसाठी प्राधान्य द्या, जेणेकरून तुम्हाला वस्तू कमी किमतीत मिळतील. टिप नंबर 50, तुमच्या स्किलचा वापर करून वेगवेगळ्या फ्रीलान्सिंग साईटवर काम करा आणि अतिरिक्त पैसे मिळवा. टिप नंबर 51, उबेर किंवा ओला पूलसारख्या सेवांचा वापर करून प्रवासावर बचत करा. तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या? आवडल्या असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.